राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. तुम्हाला थंबनेल आणि टायटल बघून समजून आलं असेल की विषय कोणाबद्दल होणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल हा विषय होणार आहे. तुम्हाला कळलं असेल की पॉवर कमी असताना जर एखाद्याला पद दिलं जाते किंवा एखाद्याला जास्त पॉवर दिली जाते तर त्या बदल्यात त्या व्यक्तीला कुठेतरी वापरून घेतलं जाते किंवा त्या व्यक्तीकडून काहीतरी अशी इम्पॉर्टंट गोष्ट यूज केली जाते किंवा एखाद्या गोष्टीचा फायदा उचलला जातो जेणेकरून फ्युचरमध्ये फायदा होईल. म्हणजे असं तुम्हाला का सांगतोय, ज्यावेळेला भाजपचे 105 आमदार होते, 2019ला जाऊया आपण, 2019च्या निवडणुकांमध्ये भाजपचे 105 आमदार निवडून आले, शिवसेनेचे 56 आमदार निवडून आले आणि राष्ट्रवादी काँग्रेस वगैरे यांचे असतील तर ते वेगळे. तर ह्या दोघांपैकी शिवसेना आणि भाजपचं फिसकटलं ते नंतर समजते असं, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या म्हणण्यानुसार की आमचं जागा वाटपावरनं आणि पदावरनं फिसकटलं की आम्हाला उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री पद होतं 2019च्या वेळेला पाहिजे होतं. त्यांनी डिक्लेअर केलेलं की 2.5 वर्ष तुम्ही मुख्यमंत्री व्हा, 2.5 वर्ष आम्ही मुख्यमंत्री होऊ. ते काही त्यांनी मान्य केलं नाही. शेवटी ते बोलले की आम्हीच 5 वर्ष मुख्यमंत्री होणार. आता 2 मिनिटं आपण पाठीमागे जाऊया 2014च्या वेळेला. 2014च्या वेळेला ज्या पद्धतीनं भाजप आणि शिवसेना एकत्र येत आणि निवडणूक लढवली, मोदी लाटेमध्ये पूर्ण महाराष्ट्रामधून त्यांना प्रचंड बहुमत मिळालं आणि सत्ता मिळाली. त्याच्यानंतर तुम्हाला एक गोष्ट आठवते का की 2014 ते 2019च्या काळामध्ये devendra fadnavis मुख्यमंत्री होते, पण महाराष्ट्र राज्याला उपमुख्यमंत्री पद नव्हतं. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट कळते का? आता बघा, हे दोघं जर मित्रपक्ष असतील तर ह्या दोघांच्या अलायन्समध्ये जर नक्की असेल तर आपलं किंवा सामान्य माणसाचं असं मत होतं की devendra fadnavis जरी मुख्यमंत्री झाले तरी शिवसेनेला उपमुख्यमंत्री पद का होईना द्यावं आणि ते दिलं पाहिजे, असं एक सामान्य माणसाची मत होतं. परंतु त्यावेळेला devendra fadnavis यांनी असं बोलले होते की उपमुख्यमंत्रीपद हे असंवैधानिक आहे आणि ते मी काही मानत नाही, त्यामुळं माझ्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदाला मी जास्त किंमत देत नाही, ते आम्ही ठेवणार पण नाहीये. आणि 5 वर्ष त्यांनी उपमुख्यमंत्री पद नावाचं दिलंच नाही कोणाला. खरं तर ते मित्रपक्ष म्हणून शिवसेनेला देण्याचं गरजेचं होतं. त्यावेळेला शिवसेनेचं यांचं थोडंसं फिसकटलं. त्याच्यानंतर महत्त्वाची खाती म्हणजे एकनाथ शिंदेकडे जे खातं होतं ते सोडलं तर बाकी सगळी महत्त्वाची खाती ही भाजपकडे होती. आणि त्यावेळेला शिवसेनेच्या म्हणजे एकनाथ शिंदे एकत्र होते त्यावेळेला उद्धव ठाकरे यांच्या वेळेला, त्यावेळेला शिवसेनेच्या बऱ्याचशा आमदारांना म्हणा किंवा मंत्र्यांना जास्त इम्पॉर्टंट खाती दिली नव्हती आणि ते पहिली चूक भाजपकडून त्यावेळेला कुठेतरी घडल्यासारखी आपल्याला कळून येईल. त्याच्यानंतर 2019ची जशी वेळ आली तशी त्यांचं निवडणुकांच्या आधी, प्रचाराच्या आधी, तिकीट शेअरिंगच्या वेळ आधी त्यांचं असं बोललं जातं की अमित शहा उद्धव ठाकरे यांच्यामध्ये अशी चर्चा झाली की अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद तुम्हाला आम्ही देऊ आणि ह्याच गोष्टीवरनं 2014च्या वेळेला उपमुख्यमंत्रीपदाची पद हे शिवसेनेला दिलं नव्हतं असं बोललं जातंय. आता खरी काय गोष्ट आहे आपल्याला आतमधल्या काय गोष्टी माहीत नाहीत, हे त्यांनाच माहिती असेल. पण ह्याच गोष्टीची ठिणगी 2019ला पडली. 2019ला ह्या दोघांचं वितुष्ट आलं आणि उद्धव ठाकरेंनी एक अनैसर्गिक युती केली आपण म्हणू शकतो. कारण बाळासाहेब ठाकरेंची अजिबात इच्छा नव्हती की काँग्रेससोबत मी जावं किंवा माझी शिवसेना जावी, परंतु ती वेळ तशी आली की जावं लागलं. कारण हे जर गेले नसते तर ऑलरेडी भाजपनी म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी शपथविधी देखील केलेला, सरकार बनवलं देखील होतं, 1.5 दिवसाचं सरकार ते तयार देखील झालं होतं. आणि त्याच्यामुळे नंतर तुम्हाला माहित असेल की शरद पवार आणि अजित पवारांना वापस आणलं आणि त्याच्यानंतर सगळ्या त्या घडामोडी घडल्या. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीसांना राजीनामा द्यावा लागला 1.5 दिवसाचा. त्या सगळ्या घडामोडी घडल्यानंतर ज्या वेळेला 2019च्या वेळेला ह्या दोघं जण वेगवेगळे झाले आणि 2 वर्षामध्ये तुम्हाला असं आठवत असेल की देवेंद्र फडणवीस असेल किंवा भाजप असेल, किरीट सोमय्या असेल, प्रचंड आक्रमकपणे झालेले आणि काहीही करून हे सरकार कसं पडेल ह्याच्यावरती या सगळ्यांचा फोकस होता. आणि काल किरीट सोमय्या देखील पत्रकार म्हणजे मीडियामध्ये बोलताना असं बोलले की ठाकरे घराण्याच्या पाठीमागे लागायचं काम हे मला आपल्या देवेंद्र फडणवीस यांनीच दिलं होतं. आणि बघा आता हळूहळू सगळ्या गोष्टी बाहेर पडणार आहेत. विषय काय माहिती का, एकनाथ शिंदे यांचा विषय होता आपला. बघा विषय असा आहे ना की एकनाथ शिंदे यांना आधी आपण ही कंप्लीट करूया की उद्धव ठाकरे यांनी यांचं फिसकटलं. त्याच्यानंतर बघा की 2-2.5 वर्षानंतर त्यांनी भाजपनं भयानक प्रचंड प्रमाणात प्रयत्न करून सरकार काय ना काय तर करून ते पाडलं. पाडल्यानंतर खूप ड्रामा झाला. तुम्ही बघितलं असेल त्या मागच्या 1.5-2 वर्षामध्ये एवढा एवढा ड्रामा कुठल्याही राज्यामध्ये कधी घडला नसेल, एवढा ड्रामा आपल्या इथं झाला. शेवटी सरकार पडलं, एकनाथ शिंदेंनी बंड केला, एकनाथ शिंदेंनी पक्ष फोडला आणि ते गुवाहाटीला निघून गेले. त्याच्यानंतर बघा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री बनायला पाहिजे होते 105 आमदाराच्या हिशोबाने, आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे 50 आमदार होते, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे 105 आमदार वगैरे काहीतरी होते. त्याच्यानंतर मोठा पक्ष म्हणून भाजप होता. एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री बनायला पाहिजे होतं, पण तसं नाही झालं, त्यांनी बनवलं एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री. आता विचार करा, 105 आमदार असताना देखील मुख्यमंत्रीपद त्यांनी घेतलं नाही आणि उपमुख्यमंत्रीपद घेतलं. त्याच्यानंतर अजित पवार आले, त्यांनाही उपमुख्यमंत्रीपद दिलं. जे देवेंद्र फडणवीस 2014ला बोलले होते की उपमुख्यमंत्रीपद हे असंवैधानिक आहे, त्याला मी मानत नाही, आज ते आणि अजित पवार हे दोघेही त्या असंवैधानिक पदावरती बसलेत का असं आपण म्हणू शकतो. दुसरी गोष्ट, एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं, त्याच्या आत्ता तुम्हाला गोष्टी कळत असतील की आता ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांची कोंडी केली जाते प्रत्येक गोष्टीमध्ये, ह्या गोष्टीचं कारण तुम्हाला 2022 मध्ये कळेल, ज्यावेळेला हे सरकार बनलं आणि एकनाथ शिंदे यांना अनौपचारिक पद्धतीने म्हणजे 50 आमदार असताना मुख्यमंत्री केलं. म्हणजे कळलं का तुम्हाला, त्यांची तेवढी ताकद नसतानाही त्यांना मुख्यमंत्री पदासारखं एक मोठी पद जबाबदारी देणं <coughs> आणि मुख्यमंत्रीपद देणं. त्याच्यानंतर आत्ता जे समजतंय ना की खासदारकीच्या वेळेला, आता ही तर एक टेलर आहे, येणाऱ्या विधानसभाच्या वेळेला तर भयानक पद्धतीनं हे सगळ्या गोष्टी होणार आहेत. आणि तोपर्यंत नक्की आपण लोकसभाच त्याचा एक ट्रेलर असू शकतो किंवा लोकसभा त्यांचा एक प्रिलिम्स असू शकते, UPSC मध्ये वगैरे असं असतात प्रिलिम्स मेन्स वगैरे.
मेन्स यांची विधानसभा आहे, प्रिलिम्स ही यांची लोकसभा आहे. ह्याच्यातून पास झाले तर मेन्स होणार आहे. आणि ह्या मेन्समध्ये, प्रिलिम्समध्ये, लोकसभाच्या निवडणुकांमध्ये काय निकाल येतात ह्याच्या निकालावरती येणाऱ्या विधानसभाचा निकाल अवलंबून असणार आहे. तर एकनाथ शिंदे यांचा गोची झाले. एकनाथ शिंदे यांचा म्हणजे असं एवढं त्यांना बार्गेनिंग करावं लागते प्रत्येक गोष्टीमध्ये. ह्या गोष्टी पाठीमागे 2022ची किंवा देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्रीपद झाले, उपमुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री झाले नाहीत, किंवा भाजपने 105 आमदार असताना मुख्यमंत्रीपद न घेता एकनाथ शिंदे यांना 50 आमदार असताना मुख्यमंत्रीपद देणं, ही कुठेतरी गोष्ट त्या पाठीमागे आहे का? तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.